अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. स्वामी भक्तांनो, उद्या आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जाणारा असा शुभ मुहूर्त आहे. आपल्या हिंदू धर्मात खूप सण वार व्रत आहेत, पण त्यामध्ये खूप महत्त्वाचा असा मानला जाणारा हा दिवस आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा दिवस भगवान विष्णू आणि लक्ष्मी माता यांना देखील समर्पित आहे. तसेच या दिवशी पितरांची पूजा देखील केली जाते. घरामध्ये सुख समृद्धी नांदावी असे वाटत असेल तर या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा करायलाच हवी, कारण हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे ज्या दिवशी आपण काही केले तरी ते द्विगुणित होत असतं. त्यामुळे या दिवशी आपल्याला चांगल्याच गोष्टी करायच्या आहेत. आता या दिवशी पितरांची देखील सेवा केली जाते. पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी पितरांची सेवा करणं खूप गरजेचं असतं. त्याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर पितरांची पूजा कधी करावी, कोणी करावी, करा केळीचं पूजन कोणी करावं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला जाणून घ्यायची आहेत. तसेच मुलीने ही पूजा पितरांची पूजा करावी का, तर याबद्दल देखील ही माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. पण तत्पूर्वी तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. बघा, अक्षय तृतीया तिथी कधीपासून सुरू होत आहे आणि कधी समाप्ती होत आहे हे देखील जाणून घ्या. तर एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजून एकतीस मिनिटांनी अक्षय तृतीया तिथी सुरू होत आहे. तर तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांपर्यंत असणार आहे. तर उगवत्या तिथीनुसार तीस तारखेलाच आपल्याला ही अक्षय तृतीया साजरी करायची आहे. सगळ्यात पहिला प्रश्न असा की या दिवशी माता लक्ष्मी आणि विष्णू भगवान यांची पूजा कधी करावी, कारण बरेच जण म्हणतात की हा पितरांचा सण आहे, त्यामुळे देवाची पूजा काही ठिकाणी केली जात नाही. पण हे चुकीचं आहे. आपण पितरांची कितीही सेवा केली तरीही आपल्याला देवाची पूजा करणं बंधनकारक आहे. त्यामुळे तुम्ही अगदी पहाटेपासून दुपारी बारा पर्यंत किंवा अगदी तुम्हाला वेळ नाही भेटला तर दोन वाजून बारा मिनिटांपर्यंत कधीही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा करू शकतात. त्यासाठी फार काही करायची गरज नाही. पण माता लक्ष्मी आणि विष्णू भगवान यांचा जर फोटो असेल तुमच्याकडे किंवा मूर्ती असेल तर तो स्वच्छ करून एका व्यवस्थित पाटावर चौरंगावर मांडून घ्या. त्या ठिकाणी धूप दीप अगरबत्ती लावून फुलं अक्षता अर्पण करून काहीतरी गोड नैवेद्य दाखवून अशा पद्धतीने आपल्याला त्यांची पूजा करायची आहे. आता बघूया की पूजन करताना कोणते स्तोत्र मंत्र पठण करायचे आहे.
तर बघा, तुम्हाला माहित आहे आपण कोणतीही पूजा करण्याआधी सर्वप्रथम श्री गणेशांना वंदन करतो. तर सर्वात प्रथम श्री गणेशांना वंदन करा, त्यांना स्मरण करा आणि त्यानंतर तुम्हाला पुरुष सुक्तम, स्त्री सुक्तम, विष्णू सहस्त्रनाम यांचे या स्तोत्रांचे पठण करायचे आहे. त्यानंतर विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी मातेचा मंत्र आणि कुबेर मंत्र यांचे पठण करायचे आहे. श्री व्यंकटेश स्तोत्राचे देखील तुम्हाला पठण करायचे आहे. त्यानंतर आपल्या जे गुरूंचे मंत्र आहे त्या मंत्राचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ असे तुम्ही अकरा माळीचे तुम्ही जप करायचा आहे. बघा, माता लक्ष्मीची तुम्हाला जास्तीत जास्त सेवा या दिवशी देखील करायची आहे. कुंकुमार्चन शक्य झाल्यास तुम्ही कुंकुमार्चन करून घ्यायचं आहे आणि नक्कीच माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहण्यासाठी मदत होईल. हे झालं माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू या संबंधीच्या पूजनाचं. पण आजचा जो विषय आहे तो मेन विषय आहे पितरांच्या पूजनाचा. पितरांची पूजा नेमकं कोणत्या वेळेत करायची? तर पितरांची पूजा आपल्याला दुपारी बारा ते साडेबारा याच वेळेमध्ये करायची आहे. बघा, मग थोडंसं आधी करू का नंतर करू का, तर नाही, शक्यतो हीच वेळ पाळण्याचा तुम्ही पुरेपूर प्रयत्न करा. शक्यतो दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत पूजा करा. हवं तर तुम्ही बाराच्या आधी जी काही पूजा मांडणी आहे ती करून घेऊ शकता, पण जे काही तुम्हाला सेवा करायच्या आहेत, वाचन आहे, ते मात्र तुम्हाला याच वेळेत करायचं आहे. आता तुम्हाला वेळ समजली तर पितरांची पूजा कोणी करावी हा एक मोठा प्रश्न असतो. तर आपल्याला तीन पिढ्यांचा पितृदोष लागत असतो, त्यामुळे पितरांची पूजा ही प्रत्येकानेच करायला हवी. पण कराकेळीचे पूजन जे आहे ते प्रत्येकाला पूजण्याचा अधिकार नाही. तर हा अधिकार कोणाला आहे? तर ज्यांचे सासू सासरे हयात नाहीत त्यांनीच फक्त कराकेळीचे पूजन करायचं आहे, हे लक्षात घ्या. आता बऱ्याच ठिकाणी आई वडील गावाकडे असतात आणि मग आपण दुसरीकडे राहत असतो, मग आपण कराकेळीचे पूजन करू घेतो, पण हे चुकीचं आहे. आपले जर आई वडील हयात आहेत तर आपल्याला कराकेळीचं पूजन करण्याचा अधिकार नाही. त्यांच्याकडे जर ते पूजन करत असतील तर तुम्हाला तिथे जाणं शक्य असेल तर तुम्ही तिथे नक्की जा. शक्य नसेल तर तुम्हाला कशा पद्धतीने पितरांची सेवा करायची आहे ते आपण जाणून घेऊया. तर बघा, तुम्ही कराकेळीचे पूजन करू शकत नाही, पण पितरांची सेवा मात्र तुम्ही करू शकता. तर दक्षिणेकडे तोंड करून तुम्हाला बसायचं आहे, एक चौरंग किंवा पाठ मांडायचा आहे, त्यावर एक वस्त्र टाकायचं, त्या ठिकाणी एक पंती लावायची आहे. पंती जी असते ना ती नवी कोरी घ्यायची आहे. तुमच्याकडे नसेल कोरी तर मग तुम्ही कणकेचा दिवा लावू शकता, पण जुनी पंती वापरायची नाही.
त्या ठिकाणी दिवा किंवा जी पंती आहे ती प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. हा दिवा प्रज्वलित करायचा. याची जी वात असणार आहे ती तुम्हाला दक्षिण दिशेकडे करायची आहे. ही वात सिंगल लांब अशी असावी. त्यानंतर तुम्हाला ओम पितृदेवताय नमः याची एक जपमाळ करायची आहे किंवा या व्यतिरिक्त तुम्ही पितृसूक्त पितृस्तोत्र देखील वाचू शकतात. त्याचसोबत पितरांच्या नावाने तुम्ही दानधर्म देखील अक्षय तृतीयेच्या दिवशी करू शकतात. पितृस्तोत्र किंवा पितृस्तुती जे आहे ते तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये भेटून जाईल किंवा यूट्यूबवर देखील तुम्ही पाहू शकता. तर या दिवशी दान धर्म करण्याला देखील खूप असं महत्त्व आहे. तर एवढी सेवा जरी तुम्ही पितरांसाठी केली तरी देखील ते पितरांजवळ पोहोचते. आणि लक्षात असू द्या, ज्यांचे आई वडील हयात आहेत त्यांनी करा केळीचं पूजन करायचं नसतं. बऱ्याच ठिकाणी असं होतं की सासू असते पण सासरे नसतात किंवा सासरे असतात पण सासू नसते. मग अशा वेळेस काय करायचं? तर बघा, मग जी करा केळी आहे त्यापैकी तुमची जर सासू नसेल तर तुम्हाला फक्त केळीचं पूजन करायचं आणि सासरे नसतील तर फक्त कराचं पूजन करायचं आहे. हे तुमच्या लक्षात आलं असेल. कारण सासूच्या नावाने केळी पूजली जाते तर सासऱ्यांच्या नावाने करा पूजला जातो. करा आणि केळी म्हणजे काय? तर बघा, करा म्हणजे मोठ्या साईजचा माठ असतो आणि केळी म्हणजे लहान साईजचा माठ किंवा काही ठिकाणी समान साईजचेच असतात. तर एक माठ असतात त्याला करा आणि दुसऱ्या लहान अशा माठाला केळी असे म्हटले जाते. तर सासू नसेल तर केळी पूजली जाते आणि सासऱ्यांच्या नावाने करा पूजला जातो. आता हे तुमच्या लक्षात आलं असेल. किंवा सासू सासरे नसतील तर मग तुम्हाला काय करायचंय, तर करा आणि केळी हे दोन्हीही तुम्हाला पूजायचे आहेत, हे लक्षात घ्या. आता करा केळीचं पूजन कसं करायचं? तर लक्षात घ्या, पूजा करण्यासाठी तुम्हाला दक्षिण दिशेलाच आपल्याला ही पूजा मांडणी करायची आहे. बऱ्याच ठिकाणी जिथे देवघर असतं तिथेही पूजा मांडणी केली जाते, पण हे चुकीचं आहे. पितरांची जी दिशा आहे ती दक्षिण दिशा आहे, म्हणून आपल्याला दक्षिण दिशेकडे तोंड करून दक्षिणेलाच ही पूजा मांडायची आहे. मग काय करायचं, त्यासाठी एक चौरंग घ्यायचा, त्यानंतर त्यावर एक शुभ्र वस्त्र अंथरायचं आहे. मग त्या ठिकाणी एक मोठं ताट किंवा पत्रवाळी घ्यायची आहे, त्यामध्ये गहू ठेवायचे आहेत. त्यानंतर त्यावर जी करा आणि केळी आपण पूजासाठी घेणार आहोत तर ती ठेवायची आहे. जसं की मी आधी सांगितलं आहे, तुमच्याकडे सासू किंवा सासरे जे नसतील त्यानुसार करा किंवा केळी किंवा दोन्ही घ्यायचं आहे. ठीक आहे, तर ते घेऊन तुम्ही ते पूजनासाठी त्या गहूवर ठेवायचे आहे. पूजनासाठी हे मातीचे भांडे ठेवण्याच्या आधी, मातीचं माठ ठेवण्याच्या आधी त्याला आधी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, पाण्याने धुवून घ्या. आपण त्यानंतर जे काही पाट मांडलेला आहे, ताट ठेवलंय, त्यात गहू ठेवलाय, त्यावर आपल्याला त्याची स्थापना करायची आहे. स्थापना केल्यानंतर जे करा केळी आहे त्यामध्ये आपल्याला पाणी ठेवायचे आहे, तर ते पाण्याने पूर्णपणे भरून घ्यायचे आहे. पाण्याने भरल्यानंतर त्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षता, फूल, एक रुपयाचं नाणं, सुपारी हे सगळं टाकायचं आहे. आंब्याची पानं असतील तर ती देखील तुम्ही लावू शकता. तुमच्याकडे लावत नसतील तर तुम्ही लावू नका. त्या करा किंवा केळीला आपल्याला चंदनाचा टीका लावायचा आहे, रेष ओढायची आहे, परंतु आपल्याला ही रेष वरून खालच्या दिशेला ओढायची आहे. तर वरून खालच्या दिशेला चंदनाचे पाच रेषा तुम्हाला ओढायच्या आहेत. बघा, ज्यांना सासू सासरे दोन्ही नसतील मग त्या ठिकाणी काही ठिकाणी जे करा आहे म्हणजे मोठा माठ त्याच्यावर केळी ठेवण्यात येत असते, म्हणजे छोट्या माठची स्थापना करण्यात येत असते. आणि काही ठिकाणी मात्र करा आणि केळी हे बाजूबाजूला एकमेकांच्या बाजूला स्थापन करण्यात येत असते. तर तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही त्यांची स्थापना करायची आहे आणि त्यावर आपल्याला फळ ठेवायचं आहे. काही जण खरबूज ठेवतात आणि तर काही जण आंबा ठेवतात. तुमच्याकडे कुठली पद्धत आहे तर ते बघून घ्या. आमच्याकडे आंबा ठेवण्याची पद्धत आहे तर आम्ही आंबा ठेवत असतो. अशा प्रकारे पूजा मांडणी करायची आहे. या व्यतिरिक्त आपण ही पूजा मांडणी करताना एक चूक करू नका. नव्याण्णव टक्के लोकांकडून ही चूक होत असते. ती चूक अशी की जसं आपण एखादी घटस्थापना करतो किंवा कलशाची स्थापना करतो तेव्हा काय करतो आपण, हळदी कुंकू आणि पाच बोटं उमटवतो आणि ते उमटवत असताना खालून वरती असे उभ्या रेषा काढत असतो. पण इथे ती चूक करायची नाहीये, कारण ही पितरांची सेवा आहे. तर पितरांची आपण जेव्हा सेवा करतो, पूजन करतो तेव्हा आपल्याला फक्त आणि फक्त चंदनाने त्या रेषा काढायच्या आहेत आणि त्या देखील खालून वरती न करता वरून खालच्या दिशेने ओढायच्या आहेत. तर हे लक्षात असू द्या. तर इथपर्यंत तुम्हाला लक्षात आलं असेलच. तर अशा पद्धतीने तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. त्यानंतर जे काही तुमच्याकडे फुलं, हार जे असेल ते तुम्ही अर्पण करायचे आहे आणि नैवेद्य अर्पण करायचं आहे. या ठिकाणी नैवेद्य अर्पण करण्यासाठी आंब्याचा रस आणि पुरणपोळी हे सगळ्यांकडे केलं जातं. तुमच्याकडे करत असतील तर तुम्हालाही देखील आंब्याचा रस, पुरणपोळी हे नैवेद्य म्हणून तिथे अर्पण करायचे आहे. अक्षय तृतीयेपासून आंबे खायला सुरुवात होत असते, म्हणून आंब्याच्या रसाचा जो नैवेद्य आहे तो या दिवशी खूप महत्त्वाचा आहे. तर अशा पद्धतीने नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर काय करायचं तर आपल्याला आघारी पेटवायची आहे. तर ती कशा पद्धतीने, तर तुमच्याकडे जर एखादं हवन पात्र असेल किंवा एखादी प्लेट तुम्ही घेऊन त्यामध्ये गौऱ्या ठेवून तूप टाका, थोड्याशा कापुराच्या वड्या टाका. ते प्रज्वलित केल्यानंतर त्यावर आपण जो काही नैवेद्य बनवलेला आहे तो थोडा थोडा ठेवायचा आहे. अशा प्रकारे ते पेटवायचं आहे आणि त्यामध्ये तूप टाकत राहायचं आहे आणि ओम पितृदेवताय नमः असं म्हणायचं आहे. तर असं केल्याने आपण जो नैवेद्य बनवलेला आहे तो बरोबर आपल्या पितरांपर्यंत पोहोचत असतो. पण ही आघाडी कुठे पेटवायची, तर आपला जो मुख्य दार आहे किंवा आपला मुख्य उंबरा आहे ना, त्या ठिकाणी पेटवलं जातं. कारण म्हटलं जातं की अक्षय तृतीयेच्या दिवशी आपले जे काही पितर आहेत ते आपल्या उंबरठ्यावर येऊन बसलेले असतात. ज्यांचे सासू सासरे हयात आहेत त्यांनी ही पूजा करायची नाहीये, तर ज्यांचे सासू सासरे गेलेले आहेत त्यांनीच हे करायचे आहे. यानंतरचा प्रश्न आहे की समजा एखादी मुलगी आहे, तिचे आई वडील वारलेले आहेत आणि तिला भाऊ नाही, ती एकुलती एक आहे. अशा वेळेस काय करायचं? तर बघा, जर मुलगी एकुलती एक असेल आणि तिचे आई वडील नसतील तर अर्थातच तिनेच या सगळ्या काही विधी करायच्या आहेत, कारण मुलीला देखील तेवढाच अधिकार आहे आपल्या आई वडिलांचं सगळं करण्याचं. अर्थात मुलगा असेल तर त्यानेच करावं, पण जर मुलगा नसेल तर मग मुलीलाच हे सगळं काही करणं बंधनकारक आहे. त्यामुळे कुठलीही मनामध्ये शंका न आणू देता तुम्ही ही सेवा करू शकता. त्यानंतर अक्षय तृतीयेचा उपवास करावा का, आणि करावा तर मग कोणी करावा? तर बघा, अक्षय तृतीयेचा उपवास केला जात नाही, पण ज्यांचे सासू सासरे गेलेले आहेत, ज्यांना कराकेळी पूजन करायचे आहे त्यांनी मात्र दुपारपर्यंत म्हणजे ही पूजा होऊन त्यांना नैवेद्य अर्पण करेपर्यंत उपवास करायचा आहे. जोपर्यंत आपल्या पितरांना नैवेद्य दाखवत नाही तोपर्यंत काहीही खायचं नाहीये. बऱ्याच ठिकाणी या दिवशी पितरांच्या नावाने एक जोडपं जेवू घातलं जातं. जर तुम्हाला तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तुम्ही ते करा, नाही तर तुम्ही किंवा जोडपं नाही भेटत असेल तर तुम्ही गाईला पण ते देऊ शकता किंवा कावळ्यासाठी घास ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी ते कराकेळीमधील पाणी तुम्ही तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला अर्पण करा आणि त्याचे एखाद्या गरजू व्यक्तीला दान करा. अशा प्रकारे अक्षय तृतीयाचे पूजन केले जाते. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.